तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनलवरती. तर मग मित्रांनो, आज आपण बघणार आहे म्हणजे प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड काय असतो. तर मग ह्याच्या आधी आपण बहुतेक व्हिडिओ आपण बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये मी भरपूर टॉपिक जसे कव्हर केले, जस- जसे की टाईम अंडर टेन्शन काय असतं, या सगळ्या गोष्टी मी कव्हर केलेल्या आहेत. तर त्याची व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. तर मग आज आपण बघतो ते म्हणजे प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड काय असतो आणि तो कोणी करायचा असतो, कधी करायचा असतो आणि त्याच्यामध्ये सुपरसेट करायचे असतात की नसतात. तर मग सगळ्यात आपण पहिलं समजूयात की प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड या शब्दाचं मिनिंग काय. तर या शब्दामध्येच तुम्हाला मिनिंग समजेल की प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड म्हणजे वेट आहे थोडं थोडं इन्क्रीज करायचा असतो. आता समजा आता समजा तुम्ही समजा तुम्ही गेली एक दोन आठवडे बॅक वर्कआउट करताय, समजा तुम्ही ब्रो स्प्लिट यूज करताय, म्हणजे कोण ब्रो स्प्लिट काय आहे, single muscle, double muscle, push pull leg, याचीच देखील मी व्हिडिओ बनवली आहे, ती देखील तुम्ही बघू बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकली त्याची पण. ब्रो स्प्लिट तुम्ही गेली आठवडे यूज करताय, याच्यामध्ये काय असतं की प्रत्येक मसलला वीकमध्ये एकदाच ट्रेन होतो. समजा जर बॅक तुम्ही या वीकमध्ये फर्स्ट वीकला तुम्ही बॅक ट्रेन केली, नेक्स्ट वीकला रिटर्न बॅक येणार, त्यावेळेस तुम्ही परत बॅक ट्रेन केली. पण जर फर्स्ट वीकमध्ये तुम्ही जेव्हा बॅक ट्रेन केली त्यावेळेस तुम्ही समजा वीस के जीनी वर्कआउट केला असेल, ट्वेंटी के जीनी वर्कआउट केला असेल किंवा थर्टी के जीनी वर्कआउट केला असेल आणि नेक्स्ट वीकला जेव्हा तुम्ही बॅक ट्रेन करताय त्यावेळेस परत तुम्ही त्याच वेटवरती वर्कआउट करत असाल तर त्याच्याने तुमची प्रोग्रेस तुम्हाला पटकन दिसणार नाही. प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडमध्ये काय असतं की प्रत्येक एक्सरसाइजनंतर वेट थोडं थोडं इन्क्रीज करत असतो. समजा तुम्ही लॅट पुल डाऊन एक्सरसाइज करताय तर त्याच्यामध्ये काय आहे, तुम्ही तीन सेट घ्याल एका एक्सरसाइजचे. पहिल्या एक्सरसाइजला तुम्ही समजा तीस के जीने एक्सरसाइज पहिली परफॉर्म केली, नेक्स्ट एक्सरसाइज पण तुम्ही तीस के जीने केली, तर थर्ड एक्सरसाइज समजा तुम्ही थर्टी फाय के जीने केलं, तर याला प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड नाही म्हणत. प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड काय आहे, तर तुम्ही फर्स्ट पहिले तुम्ही जो पहिला सेट आहे तो थर्टी के जीने केला, नंतरचा सेट आहे तो थर्टी फाय के जीने केलात आणि त्यानंतर लास्ट सेट आहे तो तुम्ही फोर्टी के जीने केलात. म्हणजे तुम्ही वेट हा थोडा थोडा इन्क्रीज केलेला आहे. याच्यामुळे काय होतं की तुमच्या मसलला तो सिग्नल मिळतो की तुम्ही वेट इन्क्रीज करतात, तर मग तेव्हा मसल स्वतःहून ब्रेकडाऊन होऊन ग्रो होण्यासाठी तयार होतो. तर तुम्ही सेम एक्सरसाइज सेम वेटवरती कंटिन्यू वर्कआउट केलात तर मग मसलला ती सवय होऊन जाते वर्कआउट करायची, त्यामुळे मसल ग्रो होत नाही. तर प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड वर्कआउटमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. आता याचा अर्थ याचा अर्थ खूपच हेवी करायची गरज नाही. समजा तुम्ही तुम्हाला सवय नसेल फिफ्टी के जीने लॅट पुल डाऊन करायची, तुम्ही ह्याच्या आधी थर्टी के जीने करताय, तर मी तुम्हाला सांगितलं की प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड करायचं आहे, त्यामुळे तुम्ही थर्टी के जीचा direct fifty K G, fifty K जीवरून direct fifty five, sixty आणि दोन ते तीनच सेट करताय. याच्याने काय अर्थ बसत नाही. तुम्हाला जो वर्कआउट करायचा तो प्रॉपर फॉर्म आणि टेक्निकने करायचा आहे आणि त्यासाठी स्पेशली मी प्रत्येक मसलच्या वर्कआउट्स एक्सरसाइज मी घेऊन आलेलो आहे. तर मी आतापर्यंत बॅक, चेस्ट आणि ट्रायसेप या तीन मसलच्या एक्सरसाइज बिगिनर्ससाठी मी सांगितलेल्या आहेत, तर ते त्या देखील तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती व्ह्यूज देखील खूप कमी येत आहेत. मी डेलीची श डेलीचे व्हिडिओ टाकतो तरी देखील व्ह्यूज कमी येतात. तर तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ पोहोचवा. आपण मराठीमध्ये जिमच्या टिप्स सांगतोय आणि मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक बटनवरती देखील क्लिक करा. तुम्हाला थोडक्यामध्ये प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड समजला असेल, पण याच्यामध्ये जे आहे याच्यामध्ये इंजुरी होण्याचे चान्सेस देखील आहे. समजा जर तुम्ही समजा तुम्ही तीस के जीनी वर्कआउट केलात आता आणि नंतर मग थर्टी फाय के जीनी करायला गेलात, नंतर फोर्टी के जीनी करायला गेलात, शेवटचा सेट तुम्हाला फोर्टी के जीनी करायला जमला नाही, तर मग तुम्ही विदाऊट पार्टनरने समजा तुम्ही वर्कआउट तो केलात तर मग तुम्हाला तिथे इंजुरी होऊ शकते. तर त्यासाठी काय करायचं, तुमचा जो प्रत्येक सेट आहे त्याचे रेप काउंट करायचे. समजा जर तुम्ही जर तुम्ही रेप काउंट केलात ना, तुम्हाला बरोबर समजेल की नेक्स्टला वेट इन्क्रीज करायचं की नाही करायचं. आता समजा तुम्ही तीस के जीनी, मी तीस के जीचंच उदाहरण देतो कारण की बिगिनरसाठी तीस के जी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. समजा थर्टी के जी तुम्ही पंधरा रेप्स मारलेत, तर तुम्हाला नेक्स्ट सेट आहे त्यावेळेस वेट तुम्हाला इन्क्रीज करावंच लागणार, कारण की ऑलरेडी तुम्ही थर्टी के जीने पंधरा रेप्स मारलेले आहेत. तर नेक्स्टला तुम्हाला बारा रेप्स करायचे आहेत, तर तुम्हाला पाच के जी वेट वाढवावं लागेल. त्यानंतर अजून तुम्हाला दहा रेप्स करायचे, त्यासाठी अजून तुम्हाला दहाने वेट वाढवावं लागेल. त्यामुळे रेप्स जे तुम्ही व्या- प्रत्येक सेटला तुम्ही जे रेप काउंट करता ना, ते खूप गरजेचं आहे. त्यासाठी काय काय जण जिममध्ये बुक बुकवरती लिहितात वगैरे, तेवढं काय करायचं तुम्हाला गरज नाही. पण मी तुम्हाला जस्ट सांगतोय की रेप काउंट करा प्रत्येक सेटला, म्हणजे नेक्स्ट काउंट करून लक्षात ठेवायचं की नेक्स्ट ज्यावेळेस तुमचा तोच मसल ट्रेन होईल त्यावेळेस तुम्ही तीच एक्सरसाइज किती वेटने मारलेली आहे त्यासाठी. आता मी तुम्हाला सांगितले प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडबद्दल, पण याच्यामध्ये पण काही अशा एक्सरसाइज आहेत की त्याच्यामुळे तुम्ही प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड नाही करू शकत. जसं की तुमचं लॅटरल रेसेस. लॅटरल रेसेसमध्ये काय होतं की तुम्ही जास्त हेवी नाही उचलू शकत. बिगिनर्ससाठी लॅटरल रेसमध्ये पाच के जी पण खूप हेवी होतं. लॅटरल रेसेसमध्ये तुम्ही प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड करायला जाल तर मग काय होतं की इंजुरी पण त्यामध्ये होऊ शकते, कारण लॅटरल रेसेस ही खूप ॲडव्हान्स एक्सरसाइज आहे, त्याच्यामध्ये तुमचं सिंगल जॉईंट इन्व्हॉल्व होतं, तुमचं मल्टी जॉईंट इन्व्हॉल्व होतं. ज्या एक्सरसाइजमध्ये तुमचे मॅक्झिमम जॉईंट्स इन्व्हॉल्व होतात ती एक्सरसाइज तुम्ही हेवी परफॉर्म करू शकता. जसं की मी तुम्हाला लॅट पुल डाऊनचं उदाहरण सांगितलं, बेंड ओव्हरचं उदाहरण सांगितलं, डेडलिफ्ट पण जास्त हेवी मारू शकता कारण त्याच्यामध्ये मल्टिपल जॉईंट्स इन्व्हॉल्व होतात. लॅट पुल डाऊनमध्ये तुमचं ओन्ली शोल्डरचं जॉईंट इन्व्हॉल्व होतं आहे आणि तो ज्या एवढा हेवी नाही उचलू शकत की म्हणजे द- दहा रेप, बारा रेप, पंधरा रेप एवढा हेवी नाही तो उचलू शकत. अशा एक्सरसाइज आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड अप्लाय नाही करू शकत. तर काही ज्या तर मग ज्या एक्सरसाइजमध्ये तुम्ही हेवी उचलू शकता तिथं तुम्ही हेवी उचला, आणि एवढा पण हेवी उचलायचं नाही की इगो लिफ्टिंगमध्ये जायचं आहे. तर काही लोकांचे हेवी लिफ्ट करून करून काही लोकांच्या खूप मोठ्या इंजुरीज होतात. त्याच्यात तुम्ही व्हिडिओज देखील इन्स्टाला वगैरे बघितला असाल. तर मग काय होतं की ते लोकं, त्या लोकांना काय वाटतं की जास्त हेवी उचललं तर मग बाग आजूबाजूच्या लोकांमध्ये जिममध्ये वेगळी इमेज बनेल. काही इमेज वगैरे बनत नाही, उलटं त्यांच्यावरती मोठे मोठे बिल्डर मजाक उडवतात. तर त्यापेक्षा इगो लिफ्टिंगमुळे जाऊ नका. प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडबद्दल मी बहुतेक तरी तुम्हाला सांगून का कंप्लीट केलेलं आहे. आता आपण बघतो तर आपला दुसरा टॉपिक तो म्हणजे ट्रेनिंग टाईप. ट्रेनिंग टाईप तीन टाईपचे असतात, त्यामुळे स्ट्रेंथ ट्रेनिंग, Hypertrophy ट्रेनिंग आणि ते थर्ड आहे ते म्हणजे इंडुरन्स ट्रेनिंग. या तीन ट्रेनिंगच्या ऐवजी आतापर्यंत कुठलीच ट्रेनिंग टाईप नाही आहे. आता तुम्ही नक्की कोणती ट्रेनिंग टाईप करता ते तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला कोणती फिजिक अचीव करायची आहे त्या तीन ट्रेनिंग टाईप्सवरती डिपेंड आहे. त्या तिघांचं देखील तुम्हाला डिफरन्स आहे नक्की काय असं याच्यामध्ये तुम्हाला सांगेल थोड्याच वेळात. तर मग सगळ्यात पहिले आहे स्ट्रेंथ ट्रेनिंग. स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये काय आहे की तुमचे रेप्स आहेत ते तुमचे एक ते सहामध्येच असले पाहिजेत आणि सेट जे आहेत ते तीन ते पाच आपण सेट प्रत्येक एक्सरसाइजचे घ्यायचे असतात आणि एक ते पाच मिनिटाचा रेस्ट. आता ह्यावरून तुम्हाला जे मी तुम्हाला आता सगळ्यात पहिले रेप्सबद्दल सांगितलं त्यावरून तुम्हाला वेटचा अंदाज आला पाहिजे आला पाहिजे की मी काय बोललो सगळ्यात पहिले की रेप्स एक ते सहा पाहिजे. त्याचा अर्थ जर तुमचे सहा मॅक्झिमम रेप्स मारायचे आहेत त्याचा अर्थ तुम्हाला वेट पण तेवढा हेवी घ्यावा लागेल.
जर सहा रेप्स तुम्हाला मॅक्झिमम मारायचे, त्याचा अर्थ तुम्हाला वेट तेवढा हेवी घ्यावा लागेल, कारण की जर तुमचा पहिला सेट सहाचा असेल, दुसरा सेट चारचा आणि तिसरा सेट ऑब्व्हियसली तीनचा येणार. तर तीन रेप मॅक्स मारण्यासाठी तुम्हाला मॅक्झिमम वेट घ्यावा लागेल. म्हणजे कोण करतात ते? पॉवर लिफ्टर्स ही ट्रेनिंग करतात. तुमचा सुद्धा गोल जर पॉवर लिफ्टर व्हायचा असेल, तुम्हाला मसल्स गेनिंगमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, पॉवर लिफ्टिंग करायची असेल, तर तुम्ही ही ट्रेनिंग करू शकता. पण याच्यामध्ये याच्यामध्ये मॅक्झिमम इंजुरी होण्याचे चान्सेस असतात. दुसरी ते म्हणजे Hypertrophy. हायपरट्रॉफीमध्ये काय असतं की हायपरट्रॉफीमध्ये आठ ते पंधरा रेप्स घ्यायचे असतात, तीन ते पाच सेट असतात आणि नंतर मग एक ते दोन मिनिट रेस्ट असतो. आता ह्या आठ ते पंधरा रेप्स याच्यावरच तुम्हाला समजलं असेल की Hypertrophy ट्रेनिंग कोणी करायची असते. ज्यांचा गोल एकदम मसल गेनिंग आहे, मसल Bodybuilding आहे, ही लोकं Hypertrophy ट्रेनिंग करतात. आता मी तुम्हाला वर्कआउटचं स्प्लिट वगैरे सांगितलं, जिमबद्दल सांगितलं, बॅक वर्कआउट सांगितलं, ट्रायसेप वर्कआउट सांगितलं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत Hypertrophy ट्रेनिंगच्या अंडर आलेल्या आहेत. तर मग Hypertrophy ट्रेनिंग ही आपण मॅक्झिमम लोकं करतात. तर मग त्याच्यामध्ये न- जास्तीत जास्त रिझल्ट भेटतात, कारण की आपण वेट पण तेवढाच घेतो आणि रेप्स पण तेवढेच मारतो. आठ ते पंधरा रेप्स मारायचे, त्याचा अर्थ तेवढा वेळ आपण मसलला अंडर टेन्शनमध्ये ठेवतो, त्यामुळे MuscleGrowth पटकन होतो. पण Hypertrophy ट्रेनिंगबद्दल तुम्हाला समजलं असेल. आता आपण थर्ड येतो, ती म्हणजे इंडुरन्स ट्रेनिंग. इंडुरन्स ट्रेनिंगमध्ये काय आहे, याच्यामध्ये बारा ते वीस रेप्स घ्यायचे असतात, दोन ते तीन सेट घ्यायचे असतात आणि तीस ते साठ सेकंदाचा होतं रेस्ट घ्यायचा असतो. याचा मेन फोकस आहे म्हणजे इंडुरन्स स्टॅमिना. आता तुम्हाला बारा ते वीस रेप्स घ्यायचे, त्याचा अर्थ तुम्हाला तेवढा स्टॅमिना पाहिजे, तेवढा वेळ त्या लाईट वेटवरती तुम्हाला कंटिन्यू रेप्स मारत बसावे लागतात. समजा तुम्ही आता एक सेट मारा ना, दुसरा सेट मारायच्या वेळेस तुम्हाला साठ सेकंदामध्ये दुसरा सेट मारायला रेडी व्हायचं आहे, त्यासाठी तुमचा स्टॅमिना तेवढा पाहिजे. तर इंडुरन्स ट्रेनिंगचा मेन गोल आहे तुम्ही स्टॅमिना. हे कोण करतं की जे ॲथलीट्स आहेत, स्टॅमिनावरती जास्त फोकस करतात, ती लोकं इंडुरन्स ट्रेनिंग करतात. आता तुम्ही ॲक्च्युली कोणती ट्रेनिंग टाईप करताय ते तुम्हाला तुमच्या गोलनुसार बरोबर आहे का, तर मग ते तुम्ही हा ज्या तीन टाईप सांगितलं त्यावरून तुम्ही समजू शकता. आणि असं जिमच्या टिप्स आणि व्हिडिओज आपण आपल्या मराठीमध्ये सांगत आहे, तर त्यासाठी मला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप कमी व्ह्यूज येतात सध्याला, शॉर्ट्स व्हिडिओवरती देखील खूप कमी व्हिडिओ येतात. तर लवकरात लवकर चॅनलला शेअर करा, लाईक्स करा आणि तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. आणि धन्यवाद.